गुरुमाऊली आण्णासाहेब मोरे व डाॅक्टर मकासरे यांचा सोशल मिडीयावर बदनामीकारक मजकूर व्हायरल. विजय मकासरे याबाबत करणार सायबर गुन्हा दाखल. राहुरी. नुकत्याच राहुरी येथे राहुरी नगरीत परमपूज्य आण्णासाहेब मोरे यांच्या सेवेकरांच्या माध्यमातून महासत्संग सोहळा संपन्न झाला. त्याच दरम्यान डाॅक्टर विजय मकासरे यांच्या विरोधात सोशल मिडीयावर बदनामीकारक पोस्ट अज्ञात इसमाने व्हायरल करून मकासरे यांची व गुरुमाऊली आण्णासाहेब मोरे यांची बदनामीकारक मजकूर टाकल्याने जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण राज्यात असलेल्या गुरुमाऊली सेवेकरी यांच्यामध्ये मोठी संतापाची लाट पसरली असून या प्रकरणामुळे जिल्ह्यात चांगलीच खळबळ उडाली आहे. याबाबत विजय मकासरे यांच्याशी संपर्क साधला असता सायबर सेलमध्ये संबंधित अज्ञात व्यक्तींनी विरोधात गुन्हा दाखल करण्यात असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. सामाजिक कार्यकर्त्या भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्षा तृप्ती देसाई यांनी नुकत्याच परमपूज्य गुरुमाऊली आण्णासाहेब मोरे यांच्या विरोधात पत्रकार परिषद घेऊन अतिशय बदनामीकारक आरोप केल्याचे सेवेकरी यांच्याकडून सांगण्यात आलं होतं. त्याविरोधात डाॅक्टर विजय मकासरे यांनी गुरुमाऊली आण्णासाहेब मोरे यांच्या स्मरणार्थ आवाज उठवून सेवेकरांना एकत्र करण्याचं काम सुरू केलं होतं व गुरुमाऊलींच्या पाठीमागे ठामपणे उभा राहून लढण्याचं त्यांनी ठरवलं. तृप्ती देसाई यांनी परमपूज्य आण्णासाहेब मोरे यांच्यावर महिलांच्या शोषणाचा आरोप केला होता. महिला उलटूनही तृप्ती देसाईंनी याबाबत कुठलेही पुरावे न देता गुन्हा दाखल केले नाहीत, म्हणून त्यांच्या आरोपाबाबत शंका व्यक्त केली जात असून विजय मकासरे यांनी श्री स्वामी समर्थ सेवेकरी यांच्या माध्यमातून राज्यभर आंदोलन उभारण्याचं ठरवलं होतं. अशातच डाॅक्टर मकासरे यांच्या विरोधात सोशल मिडीयावर गुन्हा दाखल झाल्याच्या खोट्या बातम्या प्रसिद्ध करून गुरुमाऊली आण्णासाहेब मोरे व विजय मकासरे यांना बदनाम करण्याचं षडयंत्र हिंदू विरोधी संघटनांनी सुरू केलं आहे. याबाबत विजय मकासरे लवकरच कायदेशीर गुन्हा दाखल करणार असून वेळप्रसंगी न्यायालयाचा दरवाजा ठोठावणार असल्याचं त्यांनी प्रसिद्ध पत्रकाराद्वारे म्हटलं आहे. राहुरी प्रतिनिधी चंद्रकांत जगधणे.